नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक ८३.
हो, आणि हा अभंग म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप परखड आहे, विचार करायला लावणारा आहे.
अगदी. आपण यासाठी Vidyavachaspati Vidyanand यांच्या चिंतनाचा आधार घेतलाय. तर या अभंगातून तुकारामांना नेमकं काय सांगायचंय समाजाबद्दल ते समजून घेऊया.
नक्कीच. हा अभंग खरं तर एक आरसा आहे, नाही का, जो आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो. तुकारामांची वाणी किती स्पष्ट, किती भेदक असू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे.
सुरुवात करूया पहिल्या चरणापासून.
हो, करूया.
पहिला चरण आहे बाईल सवासीण आई, आपण पितरांचे ठाई. यातला विरोधाभास तो लगेच जाणवतो.
बरोबर. सवासीण आई म्हणजे काय, तर चैतन्य, जिवंतपणा. घरातलं कार्य तिच्यामुळे सुरू आहे, ती सक्रिय आहे.
हां.
आणि या उलट आपण पितरांचे ठाई म्हणजे आपण मात्र भूतकाळात अडकलेले, निष्क्रिय, जणू काही मृतात्म्यांच्या जगात वावरतो आहोत.
म्हणजे फक्त निष्क्रियता नाही?
नाही. विद्यानंद इथे एक विशेष अर्थ सांगतात. ते म्हणतात की केवळ निष्क्रियता नाही, तर गतकाळातला व्यर्थ अभिमान, रूढी यात अडकून राहणं आणि त्यामुळे वर्तमानाकडे, भविष्याकडे पाठ फिरवणं, ही आहे पितरांची ठाई असण्याची स्थिती.
बापरे, म्हणजे बाहेरून सगळं ठीकठाक दिसतंय कदाचित.
बरोबर.
पण आतून आपण जणू काही गोठून गेलोय, आध्यात्मिक किंवा वैचारिकदृष्ट्या मृतवत झालो आहोत असा इशारा आहे हा.
हां, अगदी. हा विचार खूप धक्कादायक आहे, पण हाच तर तुकारामांच्या परखडपणाचा भाग आहे. ते आपल्याला त्या जडत्वातून बाहेर काढू पाहतात.
मग पुढचा चरण?
पुढचा चरण बघूया. थोर वेच झाला नष्टा, अवघ्या अपसव्य चेष्टा.
थोर वेच म्हणजे मोठेपणाचा अभिमान किंवा चेष्टत्व.
हो, मोठेपणाचा अभिमान, पण त्याहूनही जास्त म्हणजे आपला वेळ, आपली शक्ती, आपल्या जन्माचं सार्थक करण्याची संधी, हा थोर वेच.
अच्छा. आणि तो नष्टा म्हणजे वाया गेला. कशामुळे?
अपसव्य चेष्टा म्हणजे चुकीच्या गोष्टी, निरर्थक कामं, बाह्य कर्मकांड किंवा समाजात उगाच मोठेपणा मिरवण्यासाठी केलेली धडपड.
म्हणजे फक्त धार्मिक कर्मकांड नाही.
नाही, विद्यानंदांच्या मते इथे कोणतीही निरर्थक धडपड अभिप्रेत आहे. आपण खरं सोडून खोट्याच्या मागे लागतो, शक्ती वाया घालवतो.
म्हणजे मोठेपणा मिळवण्याच्या नादात किंवा तो टिकवण्याच्या नादात आपण अशा गोष्टी करतो ज्यातून आध्यात्मिक, नैतिक काहीच साधत नाही, उलट नुकसानच होतं.
अगदी. आणि हा मुद्दा बघितला तर पहिल्या चरणाशी जोडला जातोय.
कसा?
एकतर आपण काहीच करत नाही, पितरांचे ठाई असतो.
हां, निष्क्रिय.
किंवा चुकीचं करतो, अपसव्य चेष्टा. दोन्हीमुळे काय होतं, तर थोर वेच वाया जातो.
बरोबर.
निष्क्रियता आणि चुकीची सक्रियता दोन्ही घातक.
आणि याचं मूळ कशात आहे ते तिसऱ्या चरणात स्पष्ट होते.
कोणता चरण?
विषयांचे चर्वणीन केली आयुष्याची गाळणी.
विषयांचे चर्वण म्हणजे इंद्रिय सुख, भौतिक गोष्टी, त्याची सततची लालसा आणि त्यावरच विचार करत राहणं.
अगदी. चर्वण म्हणजे रवंथ करणं. जसं जनावर खाल्लेलं अन्न पुन्हा पुन्हा चघळतं, तसा माणूस विषय सुखांच्या आठवणी आणि कल्पनांमध्ये रमून राहतो. विद्यानंद याला पशुवत वृत्ती म्हणतात.
आणि त्यामुळे आयुष्याची गाळणी होते. हा शब्दप्रयोग फारच मार्मिक आहे.
हो ना, म्हणजे या सततच्या चर्वणामुळे, त्या रवंथ करण्यामुळे आयुष्यातलं जे काही सार आहे, जे सत्व आहे, ते सगळं गाळणीतून गळून जातं.
म्हणजे फक्त चौथा उरतो, निरार्थक भाग.
बरोबर, फक्त चौथा. क्षणिक सुखाच्या मागे लागून आपण शाश्वत आनंदाला, आयुष्याच्या खऱ्या अर्थाला मुकतो.
आयुष्याचा सगळा कस निघून जातो आणि एक पोकळी उरते. हे तर आजच्या जगात पण किती लागू होतं. सतत काहीतरी हवं असल्याच्या मागे धावताना खरंच महत्वाचं काय ते विसरून जातो आपण.
अगदी खरंय. पण शेवटचा चरण तर अजूनच कठोर आहे.
हो, तो तर एक प्रकारे निर्वाणीचा इशाराच वाटतो.
हो. तुका म्हणे लंडा, नाही दया देव धोंडा. यातला लंडा शब्द कोणासाठी वापरला असेल?
लंडा म्हणजे मूर्ख, विवेकशून्य, ज्याला आत्मभान नाहीये असा माणूस.
बरोबर. जो वर वर्णन केलेल्या चुकांमधनं काही शिकत नाहीये, जो त्याच जडत्वात, त्याच विषय वासनेत अडकलाय.
पण अशा माणसासाठी देव धोंडा होतो, म्हणजे देवाला दया येत नाही. हे जरा टोकाचं नाही वाटत का?
हा मुद्दा महत्वाचा आहे बघा. विद्यानंद इथे काय सांगतात? देव स्वतः निर्दयी किंवा दगड म्हणजे धोंडा होत नाही.
मग?
पण जो माणूस स्वतःच विवेकशून्य झालाय, जड झालाय, भावनाशून्य, धोंड्यासारखा बनलाय, त्याला परमात्म्याच्या चैतन्याची, त्याच्या कृपेची जाणीव कशी होणार? तुझ्यात जर श्रद्धा नसेल, समर्पण नसेल, विवेक नसेल, तर ईश्वरी अनुभव कसा येणार?
म्हणजे ती कृपा घेण्यासाठी जी पात्रता लागते.
हां, ती पात्रता आपण गमावून बसतो. देव आपल्याला धोंडा वाटतो कारण आपणच संवेदनाहीन झालो आहोत.
ओके, म्हणजे दोष माणसामध्ये आहे, देवामध्ये नाही. देवाची कृपा घेण्यासाठी सुद्धा एक तयारी लागते, एक पात्रता लागते, जी अशा लंडाने गमावलेली असते. हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे.
नक्कीच.
नक्कीच. तर मग एकूणच या अभंगातून काय शिकवण मिळते असं म्हणता येईल? काय टेकवे आहे?
मुख्यतः चार गोष्टी दिसतात मला. पहिलं म्हणजे जिवंतपणे मृतवत जगणं टाळा. सजग रहा, क्रियाशील रहा.
बरोबर.
दुसरं, खोट्या प्रतिष्ठेच्या मागे, निरर्थक कर्मांच्या मागे लागून आयुष्य वाया घालू नका. तो थोर वेच जपा. तिसरं, विषयांचे चर्वण म्हणजे इंद्रिय सुखांच्या अतिआहारी जाणं हे आत्मिक विनाशाला कसं कारणीभूत ठरतं हे ओळखा.
आणि चौथं?
आणि चौथं, ईश्वरी कृपा हवी असेल तर अंतःकरण शुद्ध पाहिजे, श्रद्धाळू पाहिजे आणि मुख्य म्हणजे विवेकी असायला हवं. नाहीतर देव धोंडा वाटणारच.
हे विचार खरंच कालातीत आहेत, आजही लागू पडतात. आपण भौतिक जगात वावरताना कितीतरी वेळा न कळत आंतरिक पातळीवर पितरांचे ठाई असतो व विषयांचे चर्वण करत असतो. हा अभंग फक्त वाचायचा नाहीये खरं तर.
नाही नाही, हा आत्मपरीक्षणासाठी आहे, स्वतःला तपासून पाहण्यासाठी आहे. तुकारामांनी समाजातील दांभिकपणा, ते जडत्व, ते आत्मिक अज्ञान यावर नेमकं बोट ठेवलं आहे.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून संत तुकारामांच्या एका अत्यंत महत्वाच्या अभंगाचा आपण सखोल विचार केला. विद्यानंद यांच्या चिंतनाच्या आधारे त्यातील बारकावे समजून घेतले.
हो.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या विचारांमध्ये आपण सवासीण आईप्रमाणे किती सजग, किती सक्रिय, किती चैतन्यमय आहोत आणि किती वेळा आपण नकळतपणे पितरांच्या ठाई म्हणजे भूतकाळातल्या व्यर्थ गोष्टीत किंवा निष्क्रियतेत अडकतो. आपलं बाहेरचं जीवन आणि आतलं जीवन यात ताळमेळ आहे का, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.
अगदी, हाच विचार घेऊन थांबूया.